नगर परिषद प्रशासनाच्या हेकेखोरपणामुळे मुनीरबी सय्यद सुलेमान स्वातंत्र्य सैनिकाचा विधवा पत्नी राहणार गाजीवाडा यांच्यासह परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून पिण्यास पाणी मिळत नसल्याने मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे, पाणी पुरवठा अभियंता अलमारे व्यंकट्टी पापुलवार यांना भेटून लेखी तोंडी विनंती करूनही मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने पुन्हा एकदा रजाकार शासन आले की काय? पाण्यासाठी स्वतंत्र सैनिक विधवा पत्नीस वंचित ठेवले जात असल्यामुळे मुनीरबी यांच्यावर न्याय हक्कासाठी आंदोलनासह उपोषण करण्याची वेळ आली आहे. पैठण शहरात गेल्या दोन महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हाकेच्या अंतरावर जायकवाडी जलाशय असताना पैठणकर जनतेला पिण्यास पाणी मिळत नसल्याने सर्वत्र तीव्र नाराजी व्यक्त केली जाते आहे. तर दुसरीकडे गाजीवाडा परिसरामध्ये गेल्या दोन महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई निर्माण झाली असून ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलांना भर उन्हात पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. याबाबत मुनीरबी सय्यद सुलेमान स्वातंत्र्य सैनिक विधवा पत्नीने पाणी टंचाई निवारणासाठी मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे, पाणी पुरवठा अभियंता अलमारे व्यंकट्टी पापुलवार यांना लेखी तोंडी मागणी करूनही या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात असल्याने ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी रजाकाराविरुद्ध लढा दिला, आज त्यांच्याच विधवा पत्नीवर पाण्यासाठी रजाकारी पद्धतीने वागणाऱ्या नगर परिषद प्रशासनाविरुद्ध आमरण उपोषण करण्याची वेळ आली. यापेक्षा कोणते दुर्दैव म्हणावे?
मैं मुनीर बी सैयद सुलेमान की विधवा हूँ, स्वतंत्र सैनिक. मुझे पानी दो महीने से नहीं मिल रहा. मैं यहाँ इसमें आई हूँ नगर पालिका को, यहाँ मुझे न्याय नहीं मिल रहा, तो मैं उपोषण को बैठने वाली हूँ. इसकी जवाबदारी सब नगर पालिका को है.
मेरा कुछ कम ज़्यादा होगा.
मेरा कभी कम ज़्यादा होगा तो उसकी जोखमदारी उन पर.
हम स्वतंत्र सैनिक इनके घर के परिवार है परिवार है हम सब.
के घर वाले हैं है इस
हमको पानी की बहुत परेशानी है, इसलिए हम यहाँ नगर पालिका के आके बैठे हुए.
है दो
अगर नहीं न्याय मिला हम तो हम ऑपरेशन को बैठने वाले हैं.
तो वाले हैं.
जवाबदारी सब नगर पालिका पे है.
गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.